पुण्याच्या आंबेगाव बुद्रुक इथं एक धक्कादायक घटना घडली आहे. रक्षाबंधनाला तुझा भाऊ आला तर जीवे मारू अशी नवऱ्यानं रक्षाबंधनाच्या दिवशी धमकी देताच भयंकर घडलं. जागीच मृत्यू झाला. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. स्नेहा विशाल झेंडगे असं तरुणीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्नेहा आणि विशाल यांचा विवाह दोन मे दोन हजार चोवीस रोजी झाला होता. विवाहानंतर काही दिवसातच सासरकडील मंडळींनी कंपनी चालविण्यासाठी माहेरून वीस लाख रुपये आणण्याचा तगादा लावण्यास सुरुवात केली. या पैशासाठी स्नेहलला वारंवार शिवीगाळ, मारहाण आणि मानसिक छळ सहन करावा लागत होता. स्नेहानं यापूर्वी ही या छळाविरोधात पोलिसात तक्रार दिली होती. मात्र आरोपी संजय झेंडगे यांचा भाऊ साडू भाऊसाहेब कोल्हाळ यानं तिला दमदाटी करून तक्रार मागे घेण्यास भाग पाडलं होतं. तक्रार मागे घेतल्यानंतरही छळ सुरूच राहिला. शेवटी हा छळ असह्य झाल्यानं नऊ ऑगस्ट रोजी रात्री सुमारे अकरा वाजता स्नेहानं आंबेगाव बुद्रुक येथील राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवले. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ, पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन तीन तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवला असून पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस करत आहेत.